sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
केंद्रापासून राज्यापर्यंत सर्वच सत्ता महायुतीच्या आहे. तसेच येथील खासदार आमदार देखील महायुतीचेच निवडून आल्यामुळे कोकणचा सर्वांगीण विकास होईल. पुढील पाच वर्षात रत्नागिरी सिंधुदुर्गात दोन लाख रोजगार निर्माण होतील. कोकणातील जनता उबाठाच्या नादी न लागता महायुतीच्या पाठीशी राहिली आहे. उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेते पद मिळवून देण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीत उबाठा विलीन करावी असा टोला विधानसभा निवडणूक समन्वयक माजी आमदार Pramod Jathar यांनी लगावला आहे.
पत्रकार मंडळी, कालच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालात जे महायुतीला भरभरून यश मिळालं, एक है तो सेफ है, आणि महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं ते ब्रीदवाक्य महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने खरं करून दाखवलं आणि त्यांनी जनतेनेच महायुतीला सांगितलं की आम्ही एक होतो, आमचा महाराष्ट्र आणि आमचा देश मात्र सेफ करा, विकसित करा. त्या जनतेचे, महाराष्ट्रातली जनतेतील, कोकणातल्या जनतेचे या sindhudurg रत्नागिरीच्या लोकसभेचा एक समन्वयक म्हणून मी आभार मानतो. आणि स्थिर सरकार मिळण्यासाठी जो मॅन्डेट कोकणाने सुद्धा दिलेला आहे, म्हणजे मी सांगत होतो पहिला, मला आठवत असेल तर आपली पहिली प्रेस, की महायुती sindhudurg रत्नागिरीमध्ये सिक्सर मारणार आणि सहाही आमदार आमचे निवडून आले. सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही आम्हाला खासदार निवडून दिला, भारतीय जनता पक्ष महायुतीचा खासदार दिले आणि आता सहा महायुतीचे आमदार दिले, देशाचा पंतप्रधान तुम्ही बसवला, त्याबद्दल आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही बसवाल.
कोकणाच्या विकासाची एक सुवर्ण संधी आहे. ती संधी साधण्याचं एक ताकद या जनतेने दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं, भावांचं आणि लाडक्या बहिणींचं सुद्धा, शेतकऱ्यांचं, सगळ्यांचं आभार मी भारतीय जनता पक्षाचा एक समन्वयक म्हणून मानतो आणि पत्रकारांच्या माध्यमातून हे जनतेपर्यंत पोहोचावं असं आवाहन करतो. जसं महायुतीला यश मिळालं तसं महाविकास आघाडीला जे अपयश मिळालं ते महाविकास आघाडीच्या उबाठाचे पक्षप्रमुख आणि त्यांचे सल्लागार यांनी जो महाविकास आघाडीच्या मागे मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा, मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा असा एक घोषा लावला होता आणि त्याला कंटाळून माननीय शरदचंद्र पवारांनी सांगितलं होतं की ज्याचे जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री. या वाक्यामुळे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी कुठल्याही एका पक्षाचा, त्यांच्या तीन पक्षापैकी कुठल्याही एका पक्षाचा पक्षाची संख्या आमदारांची वाढू नये आणि त्यांचा मुख्यमंत्री होऊ नये, त्यामुळे एकमेकांचे आमदार पाडण्याच्या नादात जी अतिघाई केली, म्हणजे ज्याला म्हणतो आपण अतिघाई संकटात नेली, तशी महाविकास आघाडीची अतिघाई त्यांना त्यांच्या पराभवाच्या संकटापर्यंत घेऊन गेली. महायुतीने मात्र मुख्यमंत्र्याचा चेहऱ्याची कुठलीही घाई न करता, संख्याबळाचं कुठलंही उद्दिष्ट समोर न ठेवता, कोण जास्त होईल त्याला मुख्यमंत्री, जे काय बसतील ते ठरवतील दिल्लीवाले, हा समजूतदारपणा जो महायुतीतल्या सर्व पक्षाच्या प्रमुखांनी घेतला, त्या समजूतदारपणाचं जे फळ आहे ते काल आपल्याला महायुतीच्या यशामध्ये दिसतं. क्रमांक एक.
क्रमांक दोन की घोषणांपेक्षा गेल्या सहा महिन्यामध्ये महायुतीच्या मुख्यमंत्री असतील, माननीय माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही, या सगळ्यांनी जे घोषणा केल्यानंतर ज्या अंमलबजावणीवरती जो जोर दिला, म्हणजे लाडक्या बहिणीचे योजनेचे पाचही इन्स्टॉलमेंट असतील, वीज बिलाच्या पंपाचं सबसिडी असेल, या सगळ्या गोष्टी, विद्यार्थ्यांच्या फीच असेल, या सगळ्या गोष्टींच्या घोषणा न करता सहा महिने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याचं, डीबीटी करण्यावरती महायुतीच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने त्याच्यावर काम केलं. याच्यातलं अंतिम यश आलं. जनतेने पाहिलं, हे घोषणा पण करतात, हे अंमलबजावणी पण करतात, हे नम्र पण आहेत, हे एकत्र पण आहेत, हे भांडत पण नाहीत. या सगळ्याचा परिपाक म्हणून काल जी थम्पिंग मेजॉरिटी जी मिळाली आहे, मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस पेक्षा जास्त आमदार निवडून येण्याचं एक जो भीम पराक्रम केला आहे, तो शिवधनुष्य उचलण्याचं जे काम कालचं झालं ते न भूतो भविष्यात होईल केलं मला माहीत नाही, पण भूतकाळात कधी झालं नाही. त्याबद्दल जनतेने जे भरभरून यश दिलं आहे त्याबद्दल आम्ही आभार. आणि जनतेने आता एक विश्वास महायुतीच्या सरकारबद्दल बाळगायला हरकत नाही. त्याच्यामध्ये आम्ही डोळ्यात तेल घालून आम्ही पुढचे पाच वर्ष काम करणार आहोत. तो म्हणजे चिपळूणपासून बांद्यापर्यंत सावंतवाडीच्या या लोकसभेच्या भागाच्या भूभागाचा जी एक शर्यत लागली होती, हे मी सांगतोच, हे सगळ्यांना कळलं, पण कालच्या तुम्ही जर सगळ्या बातम्या तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल तर महाविकास आघाडीच्या ज्या प्रवक्त्या आहेत सुषमाताई अंधारे, त्यांनी तर या गोष्टीवरून त्याच्या दोन्ही सहकारी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादींचा जाहीर निषेध केला की जर तुम्ही चेहरा जाहीर केला असता तर आपण निवडणूक जिंकलो असतो, तुम्ही चेहरा जाहीर केला नाही. आणि शरद पवारांनी चुकीची स्टेटमेंट केली की जे ज्यांची संख्या जास्त त्यांना मुख्यमंत्री, या एका गोष्टीमुळे आपलं सरकार पडलं म्हणा किंवा आपलं सरकार आलं नाही असं सुषमाताई अंधारेंचं मत मी जे सांगितलं त्याला त्यांनी अनेक दाखले पण दिले, मी पण देऊ शकतो. त्यांनी अनेक दाखले दिले की या या ठिकाणचे कसे अपक्ष उभे केले गेले, रामटेकमधलं असेल, पाटणमधलं असेल, सोलापूरमधलं असेल, अनेक ठिकाणचे काँग्रेसचे, उबाठाचे आणि राष्ट्रवादीचे एकमेकाचे आमदार पाडण्यातच यांनी म्हणजे अगदी बाहेर जाऊ द्या, राजापूरमध्ये सुद्धा काँग्रेसमध्ये गेल्या वेळी जे लढले होते लाड, अविनाश लाड, तेच यावेळेला अपक्ष म्हणून उभे राहिले आणि तेच कुणबी समाजाचे असल्यामुळे राजन साळवींना धोका झाला. अशा अनेक गोष्टी त्यांनी केल्या. याचं कोकणातलं एक उदाहरण, अनेक उदाहरण
पडला.
हे पण असेच पडले अपक्ष राहिल्यामुळे. तर असे अनेक उदाहरणं आहेत. परंतु एवढ्या यशाने मला विश्वास आहे महायुती आघाडी, मी काल तिन्ही आमच्या नेत्यांची प्रेस पाहत होतो तुमच्या माध्यमातून, मला विश्वास आहे की महायुती उरळून जाणार नाही, या यशामध्ये यशाच्या जंजाळात अडकणार नाही, पाय जमिनीवर ठेवून काम करेल. आणि मला तर आनंदाची एकच गोष्ट आहे, म्हणजे मी कोकणातला एक भूमिपुत्र म्हणून कधी नव्हे ती केंद्रात पंतप्रधान आपले आहेत, आमच्या या sindhudurg रत्नागिरीतले खासदार आमचे आहेत आणि सहाही आमदार आमचे. हा सरळ रेषेत आता विकास कोकणात आला पाहिजे. आता विकास सरळ रेषेत कोकणात आला पाहिजे, नाही तर पाच वर्षाने जनता माफ करणार नाही. आता कुठलंही कारण आम्हाला देता येणार नाही.
जठार साहेब, तुम्ही लावून धरलेला मुद्दा रोजगाराच्या मुद्द्यावरती ग्रीन दिसत आहे. इलेक्शनच्या आधीच राजापूरचे आता विनिंग आमदार जे आहेत किरण सामंत यांनी सांगितलं होतं की रिफायनरी ला आमचा विरोध आहे, त्यांचा विरोध आहे, त्याच्याऐवजी कुठलेतरी उद्योग रोजगाराभिमुख आपण प्रकल्प आणणार आहोत.
नाही, त्यांनी, मी त्यांच्यावर आठ दिवस त्यांच्या प्रचारात होतोच, त्यांनी असं म्हटलेलं आहे की जनतेला हवा असेल तर येईल, जनतेला नको असेल तर नाही येणार, असं त्यांनी म्हटलं. क्रमांक एक. आणि क्रमांक दोन, त्यांचे बंधू उद्योगमंत्री असल्यामुळे आणखीन तीन चार मोठे प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी घेऊन येतो असं म्हटले. माझं तर याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे की राजापूरच्या नाणार भागातील जवळजवळ दहा हजार एकरचे शेतकरी, त्यांचे सात बारावर ज्यांची नावं आहेत, असे शेतकरी स्वतःची दहा ते पंधरा हजार एकर जागा स्वतःहून द्यायला सरकारला तयार झालेले आहेत. यांना घेऊन आम्ही माननीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या आमदारांच्या नेतृत्वाखाली, रवी चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुन्हा एकदा होणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊ.
आणि नाणार जर बारसूला नको असेल तर नाणार सारख्या भूमीमध्ये जे शेतकरी जमीन देत आहेत त्यांच्या जमिनीचा भाव ठरवून द्या, जागा घ्या आणि पोर्ट डेव्हलपमेंट करा, याचा आम्ही पुन्हा पाठपुरावा करणार. पण त्यांनी जनतेला हवा असेल किंवा नको असेल असं म्हटलं, जर जनतेला हवा असेल आणि त्या नाणारमधल्या दहा पंधरा हजार एकरच्या लोकांनी स्वतःचे सातबारे द्यायला तयार असतील, जमिनीवरती ते स्वागत करायला तर वाय. आणि मी परत सांगतो, मी मागच्या वेळेला पण सांगितलं, आम्ही प्रकल्पाच्या प्रेमात नाही, तर माझा एकच म्हणणं आहे की या कोकणामध्ये दोन लाख पोरांना पुढच्या पाच वर्षात नोकऱ्या मिळायलाच पाहिजे. हा Pramod Jathar समन्वयक भारतीय जनता म्हणून माझा माझ्या सरकारकडे हट्ट राहील, माझा हट्ट राहील पाच वर्ष. आता आम्हाला बाकी सगळ्या विकासामध्ये की जो कराल तो आम्हाला मान्य आहे, पण माझ्या sindhudurg आणि रत्नागिरीतल्या चिपळूणपासून बांद्यापर्यंतच्या दोन एकवीसशे गावामधल्या दोन हजार दोन लाख पोरांना रोजगार मिळाला पाहिजे, हा भारतीय जनता पक्षाच्या या सरकारमध्ये असलेल्या एका सामान्य कार्यकर्ता प्रमोद जठारचा हट्ट राहील आणि तो मी पाच वर्षात पुरा केल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.